जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी महाराष्ट्रामध्ये फिरतो आहे आणि जिथे जिथे जातोय तिथे असाच प्रतिसाद आहे.
अरे उसको के लिए बोलना पड़ेगा.
तसं पाहिलं
ओ दादा, दादा, ते ऑडिओ वाल्याचा नंबर आहे का तुमच्याजवळ? ऑडिओ वाल्याचा नंबर आहे का? ऑडिओ वाल्याचा,
तर मला बोलण्याची काही आवश्यकता नाहीये.
ते याचा जाधववाल्याचा नंबर आहे का? ते ढोलचं.
जनतेमध्ये एवढी चीड आहे, एवढा संताप आहे, एवढा उद्वेग आहे की ही निवडणूक अशी कदाचित पहिली निवडणूक असेल की जिथे आपल्याला प्रचार करण्याची गरजच लागणार नाही. जनतेने ठरवलेलंच आहे आणि त्यातून हे संभाजीनगर आहे, ज्या शहरावरती शिवसेना प्रमुखांनी अपार प्रेम केलं. आणि मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांनी जे तुम्हाला वचन दिलं होतं की या शहराचं नाव मी संभाजीनगर करेन, ते भाग्य मला लाभलं. मी मुख्यमंत्री असताना हे नामकरण करू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे. या शहराचं आणि जिल्ह्याचं नाव मी छत्रपती संभाजीनगर केलं, बाजूला उस्मानाबादचं धाराशिव केलं. पण ज्या वेळेला मी हा निर्णय घेतला तेव्हा आपले गद्दार हे दिल्लीची खुर्ची चाटत होते. एकही त्यातला मंत्रिमंडळाच्या बैठकीत हजर नव्हता. आणि आता तुम्ही ठरवायचंय, गद्दारी तर झालेली आहे, पाठीत वार तर झालेला आहे. हा पाठीत वार केवळ माझ्या नाही, हा पाठीत वार तुमच्या सुद्धा झालेला आहे. गद्दारी तुमच्याशी पण झालेली आहे.
अरे गद्दाराला डोकं नाही, तुम्ही काय खाली करणार त्यांच्यासाठी, काय वर करणार? जर डोकं असते तर हे सोन्यासारखं सगळं प्रेम सोडून गेले नसते खोक्यामध्ये. पण विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर आहे आणि ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याने औरंगजेबासमोर झुकायला नकार दिला, त्याच्या अटी तटी शर्ती झिडकारून दिल्या, त्यांचे अनन्वित हाल करून त्यांची हत्या केली. मान कापली तरी चालेल पण मी इमान विकणार नाही असा म्हणणारा तो आमचा छत्रपती संभाजी महाराज हे एक व्यक्तिमत्व. आणि त्या छत्रपती संभाजी महाराज नगरामध्ये जी गद्दारी आपल्या छत्रपतींच्या भगव्यासोबत झाले ही तुम्ही सहन करणार आहात? मला इकडे बोलण्याची गरज नाही. या गद्दाराला असं गाडून टाकलं पाहिजे सगळीकडे, म्हणजे एक राहिले इकडे गद्दार घेऊन जा तिकडे. हे मागाशी काय तुम्ही सत्तर तुम्हीच वाजवा. म्हणजे ही कसले हिंदुत्ववादी? काय म्हणे मी बाळासाहेबांचे विचार सोडले, काय विचार सोडले? बाळासाहेबांनी कधीही भाजपची पालखी मी आजन्म वाहीन त्याच्यासाठी मी शिवसेनेला जन्म दिलाय असं कधीच म्हटलेलं नव्हतं. आम्ही भक्त आहोत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आहोत, मोदींचे भक्त आम्ही नाहीत. आम्ही सोडलंय ते भारतीय जनता पक्षाला सोडलेलं आहे. हिंदुत्व आम्ही सोडू शकत नाही, कदापि सोडणार नाही. पण जो एक भ्रष्ट कारभार, गुंडागर्दीचा कारभार हा कधी या महाराष्ट्रामध्ये नव्हता. आम्ही अभिमानाने सांगतो आणि यापुढे सुद्धा सांगू की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी राजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. हा गद्दारांचा महाराष्ट्र मी होऊ देणार नाही. आणि संजयजी, तुम्ही संजय राऊत, तुम्ही आता एक क्लिप ऐकवली, काय बोललेत आपले पंतप्रधान? शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला. मग देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? हा लीडर नाही, हा डीलर आहे. मग त्या डीलर बरोबर डील कोणी केलं फडणवीसजी? तुम्ही केलेलं आहे डील. आणि आज मी ज्या बातम्या वाचतोय, कारण टीव्ही बघण्याची आता सोय नाही प्रवासामध्ये, पण अशोकराव असं म्हणाले, असं मी वाचलं की काँग्रेस सोडले पण अजून कुठे काय पुढे करायचं, भाजपात जायचं की नाही मी विचार केलेला नाही. असं जर असेल तर मी पंतप्रधानांना तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आणि या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की जे तुम्ही बोलला होतात की शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान करणारा हा माणूस आहे, मग त्या अपमान करणाऱ्या माणसाला तुम्ही भाजपात घेऊन राज्यसभेत पाठवणार आहात का? कारण तसं जर का केलं तर तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला असं आम्ही मानू.
मग पंतप्रधानांनी जे सांगितलंय की यांनी शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केलाय, तर मी पुन्हा जाहीर सांगतोय की भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाणांना घेऊन राज्यसभेत पाठवलं तर मोदीजी तुम्ही शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केला आहे असं आम्ही मानू, हे आज मी उघडपणाने बोलतोय. घ्या त्यांना भाजपामध्ये. काय चालवलं काय तुम्ही? हा जो काय कारभार चाललाय त्याला काय सरकार म्हणायचं? अजूनही इतके वर्ष झाल्यानंतर जे निर्णय मी मुख्यमंत्री म्हणून घेतले होते, गुंठेवारीचा निर्णय असेल, समांतर जलवाहिनीचा असेल, त्याच्यासाठी जे आता अंबादास तुम्ही सांगितलं, कारण संभाजीनगरची महापालिका, महानगरपालिका ही तेवढी सक्षम नव्हती, आता सुद्धा नाही, म्हणून त्यांच्या वाट्याचा जो काही हिस्सा आहे तो राज्य सरकारने घ्यायचा असा निर्णय मी मुख्यमंत्री म्हणून घेतला होता. काय झालं त्याचं? कुठे गेले पैसे? बरं, गेल्या सप्टेंबरमध्ये इकडे जी एक मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती ना, आणि किती हजार कोटी मराठवाड्यासाठी खर्च करण्यास सांगितलेलं? 45,000 कोटी रुपये. मग काढा श्वेतपत्रिका काढा, सप्टेंबर झाला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आला, 45,000 कोटी रुपयांपैकी किती रुपये खर्च केले, किती योजना तुम्ही नव्याने केल्या, किती योजनांना तुम्ही पैसे पुरवले, याची श्वेतपत्रिका काढा, कळू द्या संभाजीनगरकरांना. नुसतं तुम्ही ढोंग गाड्याचं सोंग करायचं, निवडणुका आल्यानंतर मोठमोठ्या घोषणा करायच्या. शहरासाठी काय केलंय? शहराचा कचऱ्याचा प्रश्न जो आम्ही सोडवत होतो, सोडवत आणला होता, आता त्याची परिस्थिती मला कल्पना नाही काही. शहरातले रस्ते आपण सुधरवत होतो, पाणी प्रश्न सोडवत होतो, गुंठेवारीचा प्रश्न सोडवत आणला होता. हे तर राहिलं बाजूला, पण मधल्या काळामध्ये संभाजीनगरमध्ये हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाले, नांदेडमध्ये झाले, नागपूरमध्ये झाले, ठाण्यामध्ये झाले, औषधाअभावी मृत्यू झाले. आता ते तिकडे बोंबलतायत मुंबई महानगरपालिकेच्या नावाने. अरे शरम वाटली पाहिजे या नालायकांना, ज्या मुंबई महापालिकेचं कौतुक जागतिक स्तरावरती झालं, मुंबई मॉडेल म्हणून त्याचं कौतुक झालं, त्या मुंबई महानगरपालिकेमध्ये करोना काळात घोटाळा झाला का आणि झाला म्हणून ते काढतायत. मग आज करोना नाही, काही नाही, तरी सुद्धा संभाजीनगरमध्ये मृत्यू झाले, नांदेडमध्ये झाले, नागपूरमध्ये झाले, या मिंद्यांच्या ठाण्यामध्ये झाले. याला जबाबदार कोण? कोणाचं पाप आहे? आता तर कुठलीच साथ नाही ना, पक्षांतराची साथ आहे. या सगळ्यांना पक्षाघाताचा झटका आलाय की काय असं वाटतंय की ज्या पक्षाने सगळं काही दिलं तरी पक्षाघाताचा झटका आलाय म्हणून पक्षांतर करतायत. याच्यावरती इलाज काही नाही. इलाज म्हणजे यांना गाडायचंच, इलाज म्हणजे यांना गाडायचं. मोदीजींना वाटते की आता एक एक भारतरत्नाचा त्यांनी एक बाजार मांडलेला आहे. बाजारच आहे, दुसरं काय?
त्यांच्या मनामध्ये येतील, त्यांना असं वाटतं की याला भारतरत्न दिलं म्हणजे ती सगळी मतं त्या समाजाची मतं आम्हाला मिळाली. बिहारमध्ये कर्पुरी ठाकूरना दिलं, चरण सिंगना दिलं, सगळ्यांना देत आहेत, स्वामीनाथनना दिलं. पण स्वामीनाथनना जर तुम्ही भारतरत्न दिलं असाल आणि दिलंय, अभिमान आहे आम्हाला. या सगळ्यांबद्दल तुम्ही ज्यांना ज्यांना भारतरत्न दिलं त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच तक्रार नाही, सगळी मोठीच माणसं आहेत. पण स्वामीनाथनना तुम्ही भारतरत्न दिल्यानंतर काय म्हणून तुम्ही त्यांना भारतरत्न दिलं? मी कालच्या सुद्धा माझ्या भाषणात बोललोय, हरित क्रांतीचा जनक म्हणजे नेमकं केलं काय स्वामीनाथनजींनी? जो आयोग स्वामीनाथनजींचा होता, स्वामीनाथन आयोग, त्या आयोगाच्या ज्या काही शिफारशी होत्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, शेतकरी जगला पाहिजे. हरित क्रांती अशी तर होत नसते, नुसतं काहीतरी झाडाला पाणी घालायचं म्हणजे हरित क्रांती झाली असं नाहीये. शेतकरी जगला तर हरित क्रांती होईल. जो शेतकरी आपल्याला सगळ्यांना जगवतो तो जगला पाहिजे, म्हणून स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारशी सांगितल्या होत्या त्या शिफारशी मोदीजी त्या का नाही लागू करत? करा ना शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी त्यांनी ज्या काही केल्या त्या तमाम माझ्या या देशातल्या शेतकऱ्यांसाठी लागू करा, तर आम्ही तुमचं कौतुक करू. नाही नुसतं धिक्कार नाही, त्याचा पराभव करायला लागेल. शेतकऱ्यांना सुद्धा ज्या काही त्यांनी भूलथापा मारल्या होत्या, मी ग्रामीण भागात आलो, हा थोडा शहरी भाग आहे. शहर म्हटल्यानंतर इकडे शेतकरी कमी आणि कामगार जास्त असतात. तरी सुद्धा तुमचे किंवा तुमच्यापैकी काही शेतकरी असतील, तुमचे सगळे सोयरे शेतकरी असतील. जो 1 रुपयामध्ये पीक विमा म्हणून त्यांनी जी घोषणा केली होती, किती जणांना त्याचा लाभ झाला सांगा मला. गेल्या 1.5-2 वर्षामध्ये ज्या काही नैसर्गिक आपत्ती आल्या त्याच्यात पंतप्रधान तर आले नाहीच, पण राज्य सरकारने तुम्हाला किती पैसे दिले, मदत केली हे मला तुम्ही सांगा. काहीच नाहीये. मग कामगारांकडे वळताना जे त्यांनी 14 साली सांगितलं होतं मोदीजींनी की 2 कोटी दरवर्षी 2 कोटी रोजगार मी भारतामध्ये देईन, संभाजीनगरमध्ये किती लोकांना रोजगार मिळाले हे मला हातवर करून सांगा. उलट ज्या काही होत्या त्या कंपन्या बंद झालेल्या आहेत. आपल्या राज्यामध्ये जे काही उद्योग येत होते ते येणारे उद्योग आणि असलेले उद्योग मोदी गुजरातला घेऊन गेले. का हो? महाराष्ट्रावरती तुमचा एवढा राग का? आमचा गुजरातवरती राग नाहीये. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक गुजराती लोक, माता भगिनी बांधव पिढ्यानपिढ्या राहत आहेत आमच्या बरोबर, ते सोबत आमचं सुद्धा काम करतायत. वेळ प्रसंगी आमचे शिवसैनिक सुद्धा त्यांना मदतीला धावून जात आहेत. पण तुम्ही जे काही येईल ते गुजरातला, गुजरात समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल. मग महाराष्ट्राने तुमचं काय घोडं मारलंय? काय महाराष्ट्राने पाप काय केलेलं आहे? सगळं तुम्ही गुजरातला घेऊन जाताय. मुंबईमधला डायमंड मार्केट जे मार्केट होतं ते गुजरातला घेऊन गेले, सगळंच गुजरातला घेऊन जात आहे.
मग हे सगळं तुम्ही तिकडे घेऊन जात असताना मोदीजी, तुमच्या एक लक्षात येत नाहीये, तुम्ही कळत नकळत गुजरात आणि संपूर्ण देशामध्ये एक भिंत उभी करतायत. सगळी गुजरात आणि देशामध्ये एक भिंत उभी करताय, ती भिंत उभी करू नका, कारण हे भविष्यामध्ये घडणारं पाप तुमच्या हातून आता घडतंय. कशाला आमच्यामध्ये भेद करताय? आज आम्ही आमच्या महाराष्ट्राच्या हक्काचं म्हणून जे काय मागतो आहोत, आम्ही काही दिल्लीकडे भीक मागत नाही. पण तुम्हाला शहरातल्या लोकांना थोडं कळलं पाहिजे की गेल्या आठवड्यामध्ये दक्षिणेतल्या राज्याने म्हणजे कर्नाटकाने दिल्लीमध्ये एक आंदोलन केलं आहे. माहिती आहे तुम्हाला? कधी माहिती बातमी वाचली तुम्ही? का आंदोलन केलं लक्षात आहे तुमच्या? कारण त्यांचे मुख्यमंत्री पण तिकडे गेले होते आणि त्यांनी दिल्लीत आंदोलन केलं. ते आंदोलन एवढ्यासाठी केलं की साधारणतः प्रत्येक राज्यातून जे करसंकलन होतं आणि केंद्र सरकारकडे कर गोळा होतो, त्याच्यापैकी आम्ही तुम्हाला किती देतो आणि तुम्ही आम्हाला किती देता. तसंच महाराष्ट्राचा जर का आम्ही हिशोब मांडला तर तुम्हाला धक्का बसेल. ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्रातून 1 रुपया दिल्ली सरकारला जातो, त्या 1 रुपयातून महाराष्ट्राला किती पैसे येतात कल्पना आहे तुम्हाला? फक्त 8 पैसे, फक्त 8 पैसे. म्हणजे सगळं तुम्ही महाराष्ट्र ओरबाडताय, महाराष्ट्रातून कर संकलन करता आहात, महाराष्ट्रामध्ये येणारे उद्योग धंदे तुम्ही गुजरातला नेताय, महाराष्ट्रामध्ये असलेले उद्योग धंदे तुम्ही गुजरातला नेताय. आणि त्याच्या पलीकडे जाऊन जर तुम्ही माझ्या 1 रुपयामधले फक्त 8 पैसे आम्हाला देत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला काय वाटतंय? छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, जे छत्रपती तिकडे आग्र्याला जाऊन औरंगजेबासमोर नाही झुकले, तर त्या छत्रपतींचा महाराष्ट्र काय तुमच्यासमोर मान झुकवेल? अरे तुम्हाला आम्ही झुकवू, पण आम्ही तुमच्यासमोर झुकणार नाही. आणि आता तर मी निश्चय केलेला आहे, तुम्ही सगळे सोबत आहात. ही लढाई मी माझ्यासाठी लढत नाही, ही लढाई मी तुमच्यासाठी लढतोय, माझ्या महाराष्ट्रासाठी लढतोय. मी निश्चय केलाय की आपल्या आघाडीचं सरकार हे दिल्लीमध्ये आणायचंच, येणारच. आणि आणल्यानंतर जे माझ्या महाराष्ट्राचं आहे, 8 पैसे नाही, किमान 25 ते 50% हिस्सा माझ्या महाराष्ट्राचा माझ्या महाराष्ट्राला मिळालाच पाहिजे, ही माझी आग्रही मागणी असणार आहे. कारण एवढा जर का हिस्सा मला मिळाला तर मी शेतकऱ्यांना कर्जमुक्त नेहमी करू शकतो, शेतकऱ्यांना मदत नेहमी करू शकतो. अशा अंगणवाडी सेविका ज्या संपावर आहेत त्यांना त्यांचे मानधन देऊ शकतो, पोलिसांना मानधन वाढवून देऊ शकतो. सगळ्यांना महाराष्ट्राचा पैसा मी माझ्या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी वापरू शकतो. माझ्या महाराष्ट्राचा म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा हक्काचा पैसा आपल्याला परत हवाय की नको हे तुम्ही ठरवा. ठीक आहे, गेल्या वेळेला एक चूक झाली, नको तो खासदार तिकडे निवडून गेला. काय त्यांनी संभाजीनगरसाठी काय केलं, महाराष्ट्रासाठी काय केलं? आमदार सुद्धा तिकडे गेलेले आहेत, काय त्यांनी संभाजीनगरसाठी काय केलं? ज्यांना आपण निवडून दिलं होतं हे तिकडे सगळं देऊन सुद्धा तुम्ही तिकडे गेलात.
आणखीन काय द्यायचं मी बाकी ठेवलं होतं? मिंद्याला तरी मी द्यायचं काय बाकी ठेवलं होतं? हे सुद्धा जे आता खैरे साहेब तुम्ही बोलला त्याचं नाव पण मला घ्यायचं नाहीये. महिलांना शिवीगाळ करणारी माणसं यांच्या मंत्रिमंडळात मांडीला मांडी लावून बसू शकतात आणि कोणत्या तोंडाने तुम्ही छत्रपतींचं नाव घेता? त्या सुप्रियाला यांनी शिवी दिली होती, तरी सुद्धा बेशरमपणाने यांनी यांच्या मंत्रिमंडळात ठेवले त्यांना. काय कोणती संस्कृती आहे, कोणतं तुमचं हे हिंदुत्व आहे? याला तुम्ही हिंदुत्व मानता? महिलांचा अपमान करणारं, महिलांना शिवीगाळ करणारं हे हिंदुत्व असू शकत नाहीये. हे तुमचं कोणतं तरी गोमूत्रधारी हिंदुत्व असेल जे आम्हाला मान्य नाही, पण आमचं हिंदुत्व हे शिवछत्रपतींचं आहे. आमचं हिंदुत्व हे देशद्रोही कोणी जरी असला तरी त्याला फासावर लटकवणारं आमचं हिंदुत्व आहे. आणि आमचं हिंदुत्व हे प्रत्येक घरातली चूल पेटवणारं आहे आणि त्यांचं हिंदुत्व हे घर पेटवणार आहे. हा आमच्या आणि त्यांच्या हिंदुत्वातला फरक आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी संभाजीनगरमध्ये नक्की येईन, पण मला तुमच्याकडनं एक वचन पाहिजे की नुसत्या प्रचाराच्या सभेला मी येणार नाही, मला विजयाच्या सभेला सुद्धा इकडे यायचं आहे. ज्या संभाजीनगरवरती शिवसेना प्रमुखांचं अलोट आणि अपार प्रेम होतं आणि त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं की या शहराचं नाव मी संभाजीनगर करणार, ते मी करून दाखवलेलं आहे. जे जे मी बोललो ते ते मी करून दाखवतो आणि ते मी करून दाखवलेलं आहे. आणि आत्ताचं हे जे सगळं गुंडागर्दीचं राज्य आहे, हे गुंडागर्दीचं राज्य, त्याला देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाहीत. म्हणजे तिकडे परवा आपल्या एका तरुण कार्यकर्त्याची हत्या झाली, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याबद्दल त्यांना विचारलं, ते म्हणतात असं तुम्ही गाडीखाली कुत्रा जरी आला तरी तुम्ही गृहमंत्र्याचा राजीनामा मागाल. अरे नालायक माणसा, तुला माणसाच्या जीवाची किंमत नाही, किंमत नाही. आमचा एक चांगला तरुण कार्यकर्ता मारला जातो आणि त्याची किंमत तुम्ही कुत्र्याबरोबर करता, मग तुमची तुलना आम्ही कोणाबरोबर करू? नाही, मी त्यांची तुलना कोणत्याही प्राण्याबरोबर करणार नाही, कारण सगळे प्राणी, कोणाचाही कोणत्याही प्राण्याचा मी अपमान करू इच्छित नाही, त्यांची बरोबर फडणवीसांबरोबर करून मी कोणाचाही अपमान नाही करणार. पण निवडणुका आल्यानंतर तुम्हाला ही सगळी मतांसाठी लागतात. मग तिकडे माझ्या कार्यकर्त्याचा जीव जाताना तुम्ही अशोक चव्हाण बरोबर डील करत होतात. कुठे होते गृहमंत्री? नव्हतेच मुंबईत त्यावेळेला. हे तुम्ही सगळे तुमचे ते हुडी वगैरे घालून हे असे सगळे फोडाफोडीचे धंदे करता. आणि मोदीजी तुमची गॅरंटी तरी काय की भ्रष्टाचार करा आणि भाजपात या, आपको कुछ नहीं होगा, ये मोदी गॅरंटी है.
ही गॅरंटी तुम्हाला परवडणार? अरे तुम्हाला जी शेतकऱ्यांना गॅरंटी दिली होती की तुम्हाला आम्ही हमीभाव देऊ, ती गॅरंटी विसरून गेले, पण भ्रष्टाचारांना आम्ही संरक्षण देऊ ही कुठली गॅरंटी? कोणत्या देशाचा पंतप्रधान असा भ्रष्ट ते तुका मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा, अशी गॅरंटी कोणता पक्ष देतो, कोणता नेता देतो? पण मला तुमच्याकडनं एक वेगळी अपेक्षा आहे. यांनी जरी तिकडे शेण खाल्ला असला तरी माझ्या संभाजीनगरचा निष्ठावंत मावळा त्यांच्या नादी लागणार नाही हा विश्वास मला आहे. आणि परत एकदा सांगतो, ज्या शहराचं, ज्या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजी महाराज नगर आहे, त्या जिल्ह्यामध्ये गद्दाराला गाडल्याशिवाय हा मर्द मावळा स्वस्त बसणार नाही, हा मला विश्वास आहे. आणि तुमच्या उत्साहावरून दिसतंय, कारण मी भाषणामध्ये सुद्धा तुमच्या जो काही चित्कार येतोय आणि तुमच्या घोषणा येत आहेत ते पाहिल्यानंतर माझी खात्री पटलेली आहे की तुम्हाला देवेंद्रजी, तुम्हाला जेवढे घ्यायचे भेकड आणि भाकड तेवढे घ्या. तुमच्याकडे ढीगभर सगळे गद्दार असतील आणि भले माझ्याकडे मुठभर असतील, पण तुमच्याकडचे ढीगभर गद्दार आहेत आणि आमच्याकडे मुठभर आहेत ते निष्ठावान आहेत. आणि ज्या पद्धतीने तुम्ही एक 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 सगळे काँग्रेसवाले घेतात, भाजपवाल्यांनी आता काळजी करायची गरज आहे. भाजप आणि RSSच्या लोकांना आता चिंता करण्याची आता गरज आहे, कारण ज्या वेगाने हे सगळे काँग्रेसवाले घेत आहेत, अरे एक दिवस असा येईल, तुम्ही लिहून ठेवा की भाजपचा अध्यक्ष सुद्धा काँग्रेसमधून आलेला माणूस झाल्याशिवाय राहणार नाही. कारण यांनी कधी काही विचार पेरलेच नाही. कसली बीज, सगळे बोगस बी बियाणे यांच्याकडे आहे, ते हिंदुत्वाचं बोगस बी बियाणे, काही पेरलेलं नाही, त्याच्यामुळे काहीच उगवलं नाही आणि काहीच उगवलं नाही म्हणून यांना जसं आता हे मध्येच काहीतरी धोरण तर अंमलात आणतात आणि माझ्या इथल्या शेतकऱ्याची वाट लावून टाकतात. कांदा निर्यात, कांदा आयात, हे निर्यात, ते आयात. तुमच्याकडे काहीच पिकत नाही म्हणून तुम्हाला दुसऱ्या पक्षातनं सगळं आयात करावं लागते. तुमचा पक्ष हा श्रीरामाचा नाही, तुमचा पक्ष हा आयारामांचा पक्ष झालेला आहे, आयारामांचा पक्ष. आणि या आयारामांच्या पक्षाला खरा श्रीरामाचा पक्ष काय असतो मला खात्री आहे हे तुम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. दाखवाल ना? जरा एकदा जोरात घोषणा देताय, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण एकवटल्यानंतर केवळ संभाजीनगरमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातली जनता गद्दारांना गाडून त्यांच्या उरावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रगीत.
राष्ट्रगीतासाठी सगळ्यांनी उभं राहावं, राष्ट्रगीत होईल.
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड.
बोललं जाणार.